हा प्रतिष्ठेचा आहे पण आणि समाजाचा दोन्ही पण वेळ ही योग्य आहे. कोण आहे ही अशी वेळ आता की मराठ्यांच्या किंवा शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या मनात जी मेळावा पाहिजे होता ते घेण्यासाठी खूप दिवसाचे फोन सुरू होते की एक दसरा मेळावा आपल्या हक्काचा झाला पाहिजे. मग आता हक्काचा पाहिजेच ना, आता ठरलं तिथं 750 एकर जमीन म्हणजे 733 एकर जमीन आहे आणि योग्य टायमिंग आणि योग्य संधी, वेळ सुद्धा राईट, उभं राईट. मराठ्यांच्या समस्या घाव घालायची ही योग्य वेळ, पण त्याला पाहिजे तुमची पुन्हा एकदा मन क्लिअर करा. सध्या फक्त मन क्लिअर करा, तुम्हाला फक्त मन क्लिअर करा, कारण टार्गेट ठेवा समाजाची अस्मिता, आणि त्या समाजाच्या अस्मितेसाठी हा दसरा मेळावा ठरला. आणि संभाजीनगरच्या खांद्यावर प्रचंड मोठी जबाबदारी म्हणून पहिल्यांदी मी सुट्टी न घेता तुमच्याशी बोलायला सुरुवात केली, कारण तुमची सुद्धा आग वेगळीची, तुमची आग वेगळीची जरा. तुम्ही काय एकदा खांद्यावर काही घेतलं की मग कार्यक्रम झाला, कारण तुम्ही केलाय. म्हणून तुमच्यावर आजपासूनच जबाबदारी, तुम्हाला लगेच काम बाजूला ठेवायला लागते, लगेच. प्रक्रिया अशी करावं मला वाटतं, तुम्हाला याच्यात काय चेंज करायचं बघा. शक्यतो जिल्ह्यातले आपले माणसं आता गडावर पाहिजे त्या तारखेला, सण नंतर, सण हे विषय नंतर दुपार 12-2च्या नंतर आपला वैयक्तिक सण साजरा आपण 2च्या नंतर करायचा, पण 2 वाजेपर्यंत आपलं किमान गाव गडावर पाहिजे, किमान गाव गडावर पाहिजे. तुम्हाला काय शक्ती लावायची तुम्ही ठरवा, त्यापेक्षा शक्तीच अशी लावा ना सगळ्यासोबत. गावात बैठक बोलवा, गावकरी आपले जमवा, त्यांना सांगा ना कोणाला काही मागायची गरज आहे का, आपली शक्ती आपणच वापरू. चला म्हणा आता वर्गणी करा, गाड्या लावायच्या. कुठं कोणाला मागायचं, कोणी 200 देईन, कोणी 50 देईन, कोणी 100 देईन. उदाहरणार्थ फक्त 10,000 जमा झाले असं ग्राह्य झाला एका गावात, तरी 3 गाड्या लावल्या असं ग्राह्य धरू आपण. 3 गाड्या लागल्या, 3 गाड्या लागल्या, त्या तिन्ही गाड्या फक्त महिला द्यायच्या गावात, माणसाने त्या गाडीत बसायचं नाही.
त्या तिन्ही गाड्या गावाचाच पैसा, गावाचेच माणसं, समस्या आपल्याच, मेळावा आपला, कोणाचे कोणाला डोक्यात ताण नको. तिथंच जमा करायचे, तिथंच गाडी लावायची, ते त्यांचं तिथं ते जमा करून इकडं नाही आणायचे, आपलंच सगळं. म्हणजे ही सोपी प्रक्रिया जी आपण सुरुवातीला राबविली होती तीच प्रक्रिया पुन्हा करू. म्हणजे कोणावर भाडं नको, कोणाचे आपलं रूप करणं नको, हे केलं आणि ते केलं म्हणून ते करा. प्रत्येक गावात दोघं तिघं तरी असे असतात की ते म्हणजे धर्मपली गाडी, एक गाडी मी देतो भाडं. प्रत्येक गावात दोघं तिघं असे आहेत की ते म्हणते हिमपली गाडी राहू देवा, एक भाडं किती येतं तिचं 3000 येतं, गाडीच 1000 येतं आणि दर मी देतो. असे 2-3 असतात. म्हणजे त्या 3-4, ह्या 3-4, 7-8 गाड्या एकाच गावात झाल्या. ती आपण सगळ्याच महिलाला द्यायची. गाड्या म्हणा किंवा टेम्पो म्हणा किंवा पिकअप म्हणा, ते लावून आपण त्यांना द्यायचे. माणसाने माणसाचं ठरवायचं, मोटरसायकलवर यायचंय का फोर व्हीलर लावायच्यात का ट्रका बाहेर काढायच्या, ते तुम्ही तुमचं ठरवायचं. बघा सिरियस घ्या हे विषय. आता इतक्या आपण याच्यात बसलो इथं, म्हणजे मराठी एक तर खपानात लोकांना रेंद्यात बसत येत, खाली टाकलेलं नसलं तरी बसत येत, ही जूट सहन होत नाही. आणि तुमच्या बळावर मी जिवंत आहे, मी हटत नाही, माझ्या मागं रोज कुरापती येत फोडायसाठी. हे जर आपण प्रत्येक गावात केलं ना, लोकांनाही ताण येणार नाही. माता माऊलीला बी डायरेक्ट गावात गाडी येतं, गडावर गाडी, वापस यायला जायला ताण नाही. त्यांनी जेवायची ती सगळी व्यवस्था केली. आत्ता महाराज आले होते, आत्ता आमची चर्चा बंद झाली. त्यांनी नुकती शिरा हे भात हे सगळं त्यांचं लफडं लगेच सुरू झालं, ते लगेच सुरू केलं. तिथं 12 काका जे शिपाई आत्ता काम करतात, जे महाराजांनी सांगितलं मी ते सांगतो तुम्हाला आत्ता, की त्यांचं काम जोराने सुरू झालं. तर ही शेवटी अस्मिता आहे. मला एवढा शब्द तुम्हाला सांगायचा आहे. तुम्हाला मात्र आजपासून तुटून पडावं लागणार. ही जबाबदारी तुम्हाला आत्ताच खांद्यावर घेणार आहे. इतक्या तुफान वेगानं आलं पाहिजे की माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही आत्तापर्यंत केलेलं रेकॉर्ड, कारण तुमची रॅली ती तशी झालेली नमुनेबाज 14 घंटे चालत होती, म्हणजे संभाजीनगरनीच त्याग झाला पाहिजे शहागडपर्यंतचा हायवे सगळा. पण हे तुम्हाला दाखवावं लागतं, कारण हा मेळावा खूप प्रतिष्ठेचा आहे, खूप योग्य वेळेत आहे आणि खूप जणांची इच्छा होती मराठ्यांचा मेळावा झाला पाहिजे, जनतेचा मेळावा झाला पाहिजे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मेळावा, दसरा मेळावा असला पाहिजे. तर ते उभा करायचा आता आपण ठरवलं. अराजकीय, त्याला राजकीय रंगच द्यायचा. पण एकदा खूप विरोधक वाढल्यामुळं, मराठ्यांना वाढल्यामुळं तुम्हाला ताकद दाखवायला लागते.
तुमच्या पुढं विलाजच नाही, माझ्या पुढं विलाजच नाही, तुम्हाला ते दाखवावं लागतं आणि तुम्ही त्याच्यात कमी नाही, आपली कोणी नाही बरोबरी करू शकत, सगळे परेशान आहेत. पण तुम्हाला तेवढा शब्द सांगतो, दसरा मेळावा यशस्वी करायचा आहे म्हणजे करायचा, आणि त्याच्या कामाला तुम्हाला आत्तापासूनच लागायचं, कसलीच हायगाय नाही करा. बाकीचं आता पुढं काय होईल ते नंतर बघूच, आता त्याला नाही विलाज, पुढं काय होणार आहे काय नाही होणार, देत आहेत की नाही देत आहेत. रात्री काही चर्चा झाली, काही मंत्री आले होते, त्यांनी सांगितलं की 2-3 दिवसात काहीतरी करणार आहेत, बघू आता, वाट बघणं तर कामच आहे आपलं. आपण काय समाज किंवा आपण काय कुठं कमी पडलेलं नाही. त्यांना घुमवायचं असलं तर ते जाणार आहेत, नसेल घुमवायचं त्यांना तर मागण्याची अंमलबजावणी करा, स्पष्ट सांगितलं आपण आता. कारण आता अंमलबजावणी करणे इतका अहवाल आलेला आहे सरकारकडं. काल त्यांनी 3ही अहवाल स्वीकारले, त्यांना पाहिजे अपेक्षित तेवढा अहवाल आलेला आहे. त्यांचा एक प्रॉब्लेम होता हैदराबाद गॅजेटचा, ते महाराष्ट्रात नाही आहे म्हणून. Satara संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सरकारजवळच आहे, कारण याच राज्यातले गॅजेट आहेत ते, त्यामुळे याच राज्य सरकारकडे ते येत. हैदराबादचं होतं तर त्यांनी मागं शिंदे समितीनं आणलेलं आहे, पाठीमागं आणल्याच्या नंतर सुद्धा त्यांना 8000 पुरावे सापडले. आणल्याच्या नंतर सुद्धा गॅजेटच्या नंतरचे वेगळे एवढे पुरावे आहेत. आता त्यांना ते काय चॉकलेट दाखायचं आहे का नुसतं हो हो म्हणायचं आहे का मराठ्यांना डावलून त्यांचा काही वेगळा प्लॅन आहे, हे आता आचारसंहिता लागल्याशिवाय सिद्ध होणार नाही. जर आचारसंहिता तशीच लावली त्यांनी तर आपण ओळखायचं त्यांना मराठ्यांना डावलून काहीतरी करायचंय वाटतं, तर मराठ्यांना डावलून राज्यात, इथं गावात काही होत नाही तर राज्यात काय होणार आहे? मराठ्यांना डावलून काय होऊ शकत मराठ्यांना? मग तो निर्णय समजा आपण पुढे घेऊ, त्याच्यावर आत्ताच नको. पण आता जे स्वप्न होतं समाजाच्या पोरांचं, आपल्या पोरांचं, आपल्या लेकरांचं सगळ्यात जास्त स्वप्न होतं की एक मेळावा सुरू झाला पाहिजे, तर आता त्याला होकार तुमच्या भरोश्यावर दिलाय. परत दुसऱ्यांदा दिला आत्ता सुद्धा महाराज आत्ताही आले होते परत. मी म्हणलं मी संभाजीनगरची बैठक बोलवलेली, त्यांना आत्ताच सांगितलंय आणि जबाबदाऱ्या सगळ्या जिल्ह्यावरती वाटून द्या. माझं काही अपेक्षा नाही, संभाजीनगर 2 वाजेपर्यंत गडावर चाला पुरा जिल्हा, कारण हे पैठण, गंगापूर, वैजापूर, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, खुलताबाद, कन्नड आणि संभाजीनगर पूर्ण महानगर. अरे किती लोक आहेत ते, काय तिथून आल्यावर दसरा करू आपला, जाऊ द्या. 2च्या नंतर आपला दसरा, 2च्या नंतर समाजासाठी करू, 2पर्यंत समाजासाठी करू.
2 वाजेपर्यंत समाजासाठी करू, 2च्या नंतर आपण आपल्या घरी जाऊन करू. आणि काय असतं संध्याकाळी, काय दर्शनच असतं फक्त. संध्याकाळी बी काय हे नसतंय ना, अगोदरच्या दिवशी दसऱ्याचं आपलं सगळं उपवास सुटलेले असते अगोदरच्या दिवशी. त्या दिवशी फक्त आपण दर्शनाला जातो वडीलधारेचं, एवढाच विषय. पण आपल्याला मात्र तुटून पडायला लागलं. आता तुम्ही एवढ्याने जर मनावर घेतलं ना, इथं 10,000 गाड्या निघाल्या. इथं बसलेले एका एकाने 10-10 गाड्या करायचं जरी टार्गेट धरलं बाबा, मी 10 गाड्या काही करीन, पण आणि 10,000 गाड्या इथंच होत्या, सहज 10,000 गाड्या होत्या आणि इथंच झाल्या. हा, बीड सारखं नुसत्या बसल्या बसल्या काहीतरी काय बघा सांगायला काय त्याला काय काय लोक चोरी थोडीच आहे काही, बसल्या बसल्या 14 लाख काय झालं जाऊन बीडला बैठकीत बसल्या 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 घडलं तिथं. म्हणजे समाज आपला कशात ढिल्ला नाही, ही समाजाचे जे उत्साह आहे, समाजाचे विश्वास आहे, एवढा जाऊन नाही देण्यासाठी आपले हे आपल्याला कायम टिकून ठेवून आहे. आणि तालुकाभर सगळे कामाला लागा, तालुकाभर आजपासूनच कोणीच काटकसर करू नका. ज्याला विचारलं नाही त्याला सांगा तू नव्हता आला तरी चला, नाराज नका कोणी होऊ. ही दसरा मेळावा यशस्वी करायचा आहे आणि संभाजीनगर जिल्ह्याच्या खांद्यावर ही जबाबदारी. मला तुमच्याकडून ते शब्द पाहिजे.
सगळ्यांनी हात वर करून शब्द द्या दादाला. लाखोच्या संख्येने संभाजीनगर हजर राहील दादा.
बस मला शब्द एवढाच पाहिजे. हा.
पूर्ण दिवसभर एक दसरा नाही झाला तर चालतो, काही फरक पडत नाही. सगळ्यांनी एकजुटीने हात वर करा, एकजुटीने एकाचा हात खाली नको.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. Manoj दादा तुम आगे बढ़ो, Manoj दादा तुम आगे बढ़ो.
आता मी 4 तारखेला
Jarange पाटील अंगार है, Patil अंगार है. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
आता 4 तारखेला मी काय करतो, आज संभाजीनगर घेतलं, 4 तारखे 3ला मी आता सुट्टी घेतो, मी थांब बसत नाही आता, कारण शेवटी प्रतिष्ठा आहे, इथं मी बसत नाही आता. म्हणजे तुम्हाला सांगून मी 3 तारखेला म्हणजे उद्या परवाच्याला सुट्टी घेतो आता, कारण शेवटी प्रतिष्ठा महत्त्वाची, तब्येतीपेक्षा आपल्या दुखण्यापेक्षा समाजाची प्रतिष्ठा सगळ्यात मोठी असते. त्यामुळं मी सुद्धा 4 तारखे 3ला सुट्टी घेतो, 4ला Parbhanii धाराशिव Latur आणि हिंगोली या चारही जिल्ह्याची बैठक Antarvali त बोलवतो. चारही जिल्ह्याची त्यांनाही सांग. इकडून नगर आणि Nashik चा काय ती हे बरेचसे मी बोलवून घेतो तिकडं. हां, मी कामात राहतो त्या आत कंटिन्यू. आता तुमच्यावर जबाबदारी दिली, तुम्हाला जर 40 गाव पलीकडून काही करता आलं किंवा मॅसेज देता आलं, राज्यातले लोक कसे त्याच्यात आपल्याला आता सगळ्याला मिळून वाढता येते, हे एक मुद्दा निवडायचा. आणि दुसरा, आपली सोशल मीडिया आपण स्वतः चालायचं शिका. हा, कोणाच्या भराशावर नको, कोण दाखीन नाही दाखीन, उत्तराला उत्तर आता मराठ्यांनी इथून पुढे देऊ नका म्हणलो, आता द्यायचं बस. आपले आपले बी क्षमता आहे, आपल्याला बी काय मर्यादा आहे, आपल्याला काही इज्जत आहे. आपण बोलणार तर कसलेही उठू दे, आपण बोलणार तर काही सुरू आहे, आता बोलावं लागणार, त्याला नाविलाज आहे. जाणून घ्यायचं, नाराज नाही त्याच्यात, आपण आपलं चलत राहू, मान कमी मिळेल. आणि तिसरी गोष्ट एक महत्वाची, कारण कोणी फोन तुम्हाला उचलत नसेल, कोणी उचलला तर माझ्याकडे देत बी नसेल, चहापेक्षा केटल्या गरम असतात बाबा.